काल परवाच्या शेगावच्या सभेमध्ये एक शेतकरी तोडीकर नेता, हा नेता म्हणल्यापेक्षा तोडीका तोडीबाज हा माझ्याबद्दल बोलला की कोणा दुबेबाईचं शेत मी हडप केलं. अरे मी चौबेबाईंनी कोर्टात अफिडेविट दिलं की ही जमीन माझी आहे आणि मला कोणाच्या 1.5 एकर जिरायती जमिनीची गरज नाही. या शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक, संभाजी महाराजांचं स्मारक, जिजाऊंचं, बाबासाहेबांचं, महात्मा फुलेंचं, रमाईचं, माता सावित्री, तर नरवीर तानाजी या सगळ्या पुतळ्यांना मी 4 प्लॉट विकून 1.25 करोड माझ्या घरातून दिले. मला कोण्या फुटक्या तुकड्याची काही गरज नाही आहे. मी माझ्या वडिलांच्या कष्टाच्या जमिनी माझ्याकडे 300 प्लॉट आहेत आणि म्हणून कोणी टीका करायच्या पहिले त्याची अवकात पाहिली पाहिजे. वाघाच्या शिकारीची गोष्ट त्यांनी काढली. अरे मी वाघासारखाच जगलो. माझ्यावर जे काही घटना ही जुन्या आमच्या सगळ्या लोकांना माहीत आहे. त्या शिकारीचं जाऊ दे, पण तू शिकार आता पक्की होणार आहे. तू शिकार तर केल्याशिवाय मी राहत नाही. आणि साला मागच्या वेळेला असाच हिजड्यासारखा आला, 4 खोलीत पाय पकडले की जाऊ दे मी आता काही बोलणार नाही. मागच्या वेळेला त्याच्या शेट्टीला घेऊन आला की मला असा असा धोका आहे. आता शेट्टी येऊ या कोणी येऊ, तू अवकात तर तुला मी दाखवणारच आहे. काय बोलणार तू? हा, आई वडिलांना स्टेजवर आणतो आणि आई वडिलांचं राजकारण करता म्हणे, मग आणतो कशाला माय बापाला मधात? अरे आम्ही पण हजार दाणे, एक आईचे हजार दाणे पैदा करण्याची अवलाद आहोत. पण आमच्या आई वडिलांनी आमच्यावर असे मर्दाचे संस्कार केले, आम्हाला लढणं शिकवलं, तुझ्यासारखं हिजड्यासारखं रडणं नाही शिकवलं. आम्ही लढो, छातीवर वाव झेले, डोक्यावर वाव झेले, महिलांचं मुलींचं रक्षण केलं. अशा तोड्यानी केल्या, शेतकऱ्यांना वाऱ्यावर नाही सोडलं. अरे मंगळसूत्र याच्या गोष्टी करतो बायाकडनं. आज 300 व्यापारी, 300 शेतकरी, ज्या शेतकऱ्यांचं त्या गाडीनं पैसे डुबवले, तुझी बायको तिची जमानत घेते, मग बोलू नको का? कोर्टाचं वकीलपत्र आहे, तुमचं जाहीरनामा आहे, हे सगळं तू करतो. अरे 300 बायकांचं मंगळसूत्र हिसकणार आहे तू. 300 बायकांचं, त्यातल्या 6 शेतकरी आत्महत्या केल्या, त्यांचं कायमचं मंगळसूत्र तू हिसकलं. आणि लाल दिव्याच्या गाडीत फिरतो म्हणून मी शेतकऱ्याचा पोरगा आहे. अरे तू त्या समुद्राच्या किनाऱ्यावर तुला 15 कोटीच्या बंगल्यात तू राहिला, तू शेतकरी आहे? 15 कोटीच्या बंगल्यात मुंबईमध्ये 5 स्टारमध्ये 3-4 वर्ष वास्तव्य केलं, तू शेतकरी आहे? अरे शेतकरी आम्ही हाडाचं काडं करून रात्रंदिवस शेतात मेहनत, दिवसा आपल्या शेतात, रात्रीला लोकांच्या शेतात कामं केली आणि त्यावेळेस आम्ही शेतकऱ्यांकरता आंदोलन करत होता. तू त्या मायच्या सोबत गोधडीत मुतत होता, अवकात नव्हती तुझी. आणि हिच्यानंतर नीट टीका कर. राहिला फडणवीसच्या तोंडात काय घालायचं काय नाही. अरे भाजप आणि शिवसेना आमचा परिवार आहे, आम्ही भांडू बोलू, तुझ्या काय बापात चाललं? आम्ही आज भांडू, उद्या एकत्र होऊ.
आणि सांगतो की माझ्या विरोधात मुख्यमंत्री आला, ती अवकाश आहे का मुख्यमंत्र्याच्या बद्दल बोलायची? आमचा प्रचार महाविकास आघाडीच्या विरोधात चालू आहे. जेवढे लोक आले हे महाविकास आघाडी करता आले. आणि तुला हे पण सांगतो, तू आमच्या गिनतीत पण नाहीये. आमची लढत महाविकास आघाडीशी आहे. मी 4 नगरपालिकेच्या 6 निवडणुका लढलो, नगरसेवकाच्या बायको 4 नगरसेवक निवडणुका लढली, 2 वेळेस आम्ही नगराध्यक्ष लढलो, एकदा अपक्ष लढलो, एकदा पक्षाला लढलो आणि 4 विधानसभा लढलो रे मी. तू तर एक बी लढेल नाहीये. मला माहिती आहे निवडून याकरता काय कष्ट करावं लागतं, काय हवं कसं काय लागतं. स्वतःच्याच तोंडाला सांगतो मी हवा आहे. तू हवा 4 जूनले समजल किती येतं, ती हवा त्या दिवशी निघून जाईल. आणि बुलढाणेकरांना माझं आव्हान आहे की तुम्ही माझा संघर्ष पाहिला, अपक्ष जिंकणं एवढं सोपं नाहीये. 6 विधानसभा आता आहे आणि म्हणून कोणाच्या भक्केबाजीला, कोणाच्या आरोपाला आपण लोकांनी बळी पडायचं नाही. हा पक्षावर टीका करतो ना, मग उद्धव साहेबांच्या घरासमोर मातोश्रीमोर भिकेचा कटोरा घेऊन उभा होता ना, तिकीट द्या तिकीट द्या करत, त्यांनी गांडीवर लात मारली, पार्श्वभागावर लात मारली, आला इकडे अपक्ष लढायला. मग पक्ष चालत का तिथे गेला ना तू?